नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
हस्ती बँकेच्या नवापूर शाखेचा 15वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नवापूर शाखेचा 15वा वर्धापन दिन सोमवार दिनांक 5 डिसेंबर रोजी विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय हस्तिमलजी जैन यांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या हस्ती बँकेतर्फे दरवर्षी समाजहिताचे उपक्रम राबविले जातात. समाजाचे आपण काही देणे लागतो, तसेच देश, गाव व समाजाप्रती आपली जबाबदारी आहे. या भावनेतून स्वर्गीय कांतीलालजी जैन यांनी नेहमीच समाजोपयोगी कार्याला प्राधान्य दिले. याच परंपरेनुसार बँकेचे अध्यक्ष कैलास जैन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक शाखेचा वर्धापन दिन सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो. या शिबिरात किरण हॉस्पिटल सुरत व कटारिया फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन सेंटर यांच्या सहकार्याने नवापूर परिसरातील सुमारे 210 गरीब व गरजू रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. यामध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, नेत्रविकार, आर्थोपॅडिक तसेच स्त्रीरोग तपासणीचा समावेश होता. तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाला नवापूर शहरातील उद्योजक विपिनभाई चोखावाला, नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेते नरेंद्र नगराडे, सीए नरेंद्र अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जनकल्याण ब्लड सेंटर नंदुरबार यांच्या पथकाच्या सहकार्याने आयोजित रक्तदान शिबिरात 55 रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. कार्यक्रमाला व्यापारी वर्ग, सभासद, खातेदार, हितचिंतक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या प्रसंगी नवापूर शाखा समितीचे चेअरमन कमलेशभाई अग्रवाल यांनी बँकेच्या प्रगतीचा आढावा घेत समाजासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी शाखा समिती सदस्य नितीन वाणी, विजय कावडिया, संदीप कुमार अग्रवाल, कल्याणभाई राजपुरोहित तसेच शाखा व्यवस्थापक सचिन शहा उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी बँकेचे कर्मचारी के. पी. जगताप, निलेश पाटील, रुपाली मेहता, राहुल गावित, ललित जगताप, मदन वसावे, शमुवेल गावित आदींनी विशेष परिश्रम घेतले.